नमस्कार, शुभ सकाळ. आता जवळजवळ नऊ वाजलं, लेट उठलो आम्ही. आता चाललो दर्शनाला. पोरांच्या तयाऱ्या चालू आहेत. बरोबर झाली का तयारी ऑस्कर?
झाली
तयारी चालू आहे बघ, पॅकिंग आता जस्ट केली.
या यो तो बाबा उजराला उठलाय.
हे पण लेट का कोणचे पाय झाला ते पण सांग.
कोणची मुलं सागर तूच सांग.
सागरच सांगल.
को लेट कोणच्या मुलं आला?
सागर बोल.
सगळं येऊन जाऊन ते बालुशेट होत आहेत आणि त्यांनी केलाय काय एवढा? हा? गाडी आता पार्किंग करतो, मोबाईल बाईल आता सगळं यामध्ये ठेवतो आणि जातो दर्शनाला.
दर्शनाला.
हा. काय बालू सेठ?
दर्शन होईल.
दर्शन.
ओम साईराम.
ओम साईराम. कुठं आणखी लावला इकडं कालो का मारतीस. चला आता दर्शन आल्यावरच आता बोलायला लागल, तर बघू तिकडे काय फोन घेऊन जाणार नाही आम्ही.
Two hours later.
मस्तपैकी आता दर्शन झालं आमचा. आता चपला बिपला आम्ही घातल्या. <laughs> यांचं
सागरची वाट.
बाई काय आला काय आला?
हा येऊ दे त्याला, त्याला त्याला सांगते म्हणून.
आमच्या बालुशेटची गाडीची चावी सागर वाय.
सागर वाय आईच्या काही आता सागर बोलतो.
तो आलाय लाडूंचे लाईनीला उभा.
काय बोलशील
पहिल्यांदा आलाय तसा.
तेच सांगतोय. हा काय बोलता शेठ? चप्पल कुठं आहे?
लग्न हो आधी त्यांचं सोडलं.
काय आला बाई?
ये साखरेचा लग्न अजून झालीच नाही. झालं तर ठीक आहे समजा.
लय बेकार अवस्था आली, आवरा पाय तापतान.
कटाळा आलाय एक तर.
त्या लंबाला त्यांनी ही कलांग लंबा
हे लवरनी चार चांगलं असती.
सगळ्या एक एक घ्या.
ए भाई भाई सागर आला, ये
त्या दिवशी हॉटेलमधून आणलीस का?
घ्या चला.
घेऊन झाला.
काय बोलायचं तुम्हीच सांगा.
काय आता बोलायचं, आपलीच पोरं समजून घ्यावाचा.
हे याच्या का लय नाटक, अशी नाटकं लय पेरे गेलेले. यो यो माग प्रिंट आहे टी शर्टचे, लय नाटक केलेले चालेल.
हा बेकार काम आहे. चला आता घेऊ काही घ्यावाला. चला मयूर आपण जाऊ.
चला आता हार वगैरे घेतो.
मयूर कुठं?
बारीक पोरं आहे ना आमच्या, याला खेळणं लागतंय.
लेकिन एक सेकंड.
जेसीबी बघते भेटते का?
किती रुपये?
शेटला येऊ पाहिजे ना. शेट कुठं आहे? शेट कुठं आहे?
किती बोललं?
आमचा आमचा
तीनशे आमच्या ठीक आहे.
हार लागतील ना तिथं?
शिर्डीला आल्यावर पहिले बाबांचा हार घ्यावा.
बाबा पहिला हार लागतो आपल्याला गाडीला.
आम्हाला हार लागतो.
आपला हरवाला आहे फिक्स, तो आज कुठेतरी गेला आहे तर दुसरे काय किमती जास्तच सांगतील, पण आपण आपल्याला पण कामधंदा नाही, भाव करून घेऊ.
तो तो हारवाला तिशी घेतो दरवर्षी, पुरा येतो. चला काय आता बोलायचा, चष्मा का बघतो का?
काय आता बोलायचं, हार बघत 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 नको जास्त नको.
आला आमचा हार बघा बघा हार हार बी घेतलं आणि मिनी बघा बघा माझा
हे संकेत बा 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 लई लई जरा उचललंस, मला एकूच भेटला हार.
वास्क दाखवा, हार दाखवा.
हे बघ यू हार
फक्त दोनशे रुपये इथं हार आहे. हा मयूर हार घेतलं का?
ना, मी काय म्हणतोय, दुसरा आपल्याला हार घेऊ. मयूर वालशेट
भले आम्ही माणसं कमी आणली पाटी, पण हार लय घेतलं. चला जरा वास्कर काही खावाला वाजून बघतोय. चला आता बाबांची शिर्डी सोडून परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास.
वरती जाऊ.
बोला ओम साईराम.
साईराम
चला बाबा असंच येत राहू, तुम्ही आम्हाला बोलवत
बाबा,
वारी आहे
राहा.
असा असाच बोलावा पाठवा बाबा.
हो वारे आपली वारेच असत.
जितू, ही आपली वारी आहे.
चला आता बाबांची नगरी सोडतो आणि निघतो परतीचा प्रवास. बघू वाटेत काय मन झाला, इच्छा झाली तर जाऊ.
परतीचा प्रवास झाली,
आता जवळजवळ आम्ही किती माहिती आहे का शिर्डीशी तीन मिनी मिनी पाच हार घेतलं, वास्करनी दोन हार, बालू तुम्ही
एक हार
भेटलं नाही ते पण सांग बा दुसरं.
ते जवळजवळ आम्ही पंधरा निसा हारच घेतलं.
एक हार घेतला,
अशी माणसं नव्हती ना गाडी बसायला.
त्याच्यावर हार खपलं.
काय बोलायचं, चला आता भेटू नंतर. परतीचा प्रवास. एक गाडी आपली पुढेच आहे. बोला ओम साईराम. असं घेतलं का?
पेरू लागतील ना?
हो जास्त टाक काय तो पिकले नको, पिकले नको.
A few minutes later.
ये बी बघा
छोटी मुले, जुन्या आठवणी, जुन्या आठवणी.
किती रुपये. अहो आमचे तर दोन्ही कानांचं वीज घेता.
चला आता उसाचा रस पितो मी. आ
एक नंबर नाही,
एक नंबर. काय नाही बसलं, काय करणार मी.
काय टेन्शन नाही,
हे बा असं इथे करायचं, इथं नाही तसं नाही, इथे गरीब आहे.
जाऊ दे, गरीब आहे एकदम.
नाव काय? पोपाट. मस्त आता उसाचा रस पिताव. वास्कर उसाचा रस.
होता जरा पाहिजेच.
बाबा ये बघा बारीक पोरा आली.
हे दिवस आला नाही आता आपले ग.
काय वाटते बाई, काय वाटते तुम्हाला असं? लय बरं वाटते का?
ते कोपऱ्याचे शेट ना कोणी सर.
ओ शेठ, ते शेठच्या साईडला कोण आहे ते?
बालू शेठ, बालू शेठ स्वतः.
चला आता उसाचा रस पित. आमचा प्लॅन झालाय शनी शिंगणापूरला जायचा. उसाचा रस पिताव शनी शिंगणापूर
शनी नंतर बघू रातचे काय असेल ते.
त्या पुढचा पुरं.
परत इकडे यायला लागेल आपल्याला रांजणगाव रांजणगाव.
रातची जाऊ मस्त आरामान घरी.
मयूर मयूर
तर काय अरे म्हणा
सगळे पाहुणे आले ना रे.
बाबा वास्कर वास्कर वाटतं इच्छा
हा
ये क्या है भाई?
टाक बस इजबान.
माझा काही परलाच नाही राहतो
वास्कर मन वास्कर म मन उधान वाऱ्याचे चिम.
बाबू घे. हा रे गीत पावसाचे.
चला चला चला.
वाटा घ्या वाटा.
बस बस, सांडल सांडल.
मारो मसाला शेट मसाला हो शेट.
वा, तू आपल्याकडे नाही असं भेटत.
बाबू घ्या.
ए भाई आपले भागांनी कुठे भेटणार?
हा बोल ना. नाही भागा नाही, तालुक्यात नाही भेटत आपल्याला.
गोडवा आहे गोडवा.
प्युअर ना लाकडी खाण्याचा
टॉपचा आहे, टॉपचा आहे, एक नंबर.
आपण आपण करा ना.
बाबू दे
ऐका
एक दे चल. ए संपला का?
सावकाश.
हा ना मा एक लागेल.
वास्कर एकदम कसा वाटला?
हा बोला ना.
मन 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 तृप्त झाला.
एकदम एकदम नॅक मन तृप्त आला, आत्मा थंड झाला.
तृप्त.
<laughs> चला आता घेतला ना गावाला. इकडे बघा आमची पोरा. वास्कर बाबा बाबा यावं काय
जुन- बचपन रे बचपन.
जुनं जुनं हीच मजा होती रे पहिले. ते या आमचं शेट कसं
हे कोपऱ्याचं शेट.
लहानपणापासून शहरात राहिलेले.
हो सिटींची माणसं ती.
ये काय बोलायचं नाही
यो सागऱ्या सागऱ्या कवच चांगला काम कर ना.
करून येत आहे
आ
सागर चप्पल घालून.
हा कवच चांगला काम करणार नाही तो.
काही ना काही करू नाही
थांबा थांबा येऊ दे पोरांना.
वास्कर
मंदिराकडे.
हा शनी महाराजांचं दर्शन घेऊ आता मस्त व्यवस्थित.
दर्शन घेऊ, फोन ठेवतो आणि फोन ठेवतो. वास्कर धुवलोय ना पाय?
ठेवले.
<laughs> झाला आता दर्शन इथं, मस्त दर्शन झाला वास्कर.
एकदम व्यवस्थित दर्शन झाला.
आता निघता घरी यावाला.
घरी यावला पण वाटण काही लागला
हा वाटण रांजणगावला थांबू बहुतेक.
शंभर टक्के.
बघ आपले पुढची गाडी तिकडे आहे, ती बोलल तसे.
देवस्थानला दर्शनाच्या अजून नुसत्या पावत्या, ही पावती ती पावती.
तेच सांगतोय
अरे काय मांडलाय बरं, आता काय करशील सांग.
तेच सांग, काय बोलायचा आणि काय ठेवायचा.
आमच्या इकडे ना फ्री एंट्री आहे.
हा
या आपले काय ना फ्री एंट्री आहे आणि इकडे आल्यावर कर ही बघ
तसं ना
कर लागू होतोय.
पाच पाच रुपये बोलता मानशी. ये पावत्या पारल्या सात.
काय बोलायचं आता.
काय बोलायचं ना काय ठेवायचा.
हा बालू शेठ
काय बोलायचं आता, नाही बोललेला बरं आहे.
नाही बोललेला बरं.
हाय ते आहे
काय ते आहे.
चला परतीचा प्रवास शनी शिंगणापूर तो अभि कुंडेवहाळ.
कुंडवाल.
आता जरा आलो इकडं, हार दिसलं तर हार थांबलो. बाबा बाबा बाई काय बोला हारांचा?
पाचशे रुपये.
काय पाचशे रुपये? पाचशे रुपये बघतार इकडे या ना आपल्या इकडं.
पाचशे रुपये आपल्याकडे साडेचार हजार रुपये.
हो बघ ना भारी हार आहेत.
पाचशे चारशे
अरे आवरो मोठा हार चारशे पाचशे रुपये,
नाही आपल्याकडे दोन हजार पाच हजार.
सच पाच हजार सांगता. लय सस्ता काम आहे. आता हार गेला इथं
आता आरगावला इकडेच यावं जा.
One hour later.
पाया पडता होता. आता रांजणगावला आलो आम्ही,
रांजणगावचं आता दर्शन घेऊ.
दर्शन घेता
लाईन आहे, बघू आता कधी लाईन आहे.
नाही घेऊ दर्शन. आता आलो इथं
दर्शन घेऊ, आलो तर दर्शन नाही.
लय लेट होती ना त्यांना घरात आवाला.
वाजतील बारा.
बारा जास्त
अरे बारा काय बोलतस, बारा इथं जेवतानीच वाजतील, वाजून ये दोन.
ते वाजू दे आपल्याला कुठं काय काय कुठं काय.
कुठं काय लाईन आहे. झाली चालू झाली बाला भैया.
मस्त आता दर्शन पण झालं आमचा. आता निघतो रांजणगावची, त्या जेवायला थांबतो कुठं मधीन. आता डायरेक्ट घरी.
श्रावणान कसं आहे माहिती आहे, जितू देवदर्शन झाला पाहिजे ना, त्या नाही आम्हाला उपासा.
शंभर टक्के तुम्हाला नाही म्हणा नाही, पण आज गुरुवार व्हेज.
हा,
चला आता
बालुशेटला विचारचा निघाचा का?
बालुशेट निघायचं ना? चला बालुशेट बोलला विषय खपला, निघू.
बालुशेटचा विषय हार्ड आहे, हार्ड आहे.
<laughs> चला जेवता जरा आता जेवण घेऊ जरा. पिंडाना आपले पोटांची आत्रा बोलतान मालक, पोटांची आत्रा बोलतान मालक, टाका काहीतरी टाका. वाजता तुमच्या आत्रा बोलतान का?
बाबा बाबा मला लय भूक लागली आता.
<laughs> चला मस्त आहे. इथं पुन्हा शर्तींचा नाद एकच बैलगाडा शर्यत बघा. अख्ख्या हॉटेलवर त्याच केलाय. नाही व्हेजच खालाय पण असा एकदम मनाला वाटलंय जेवण.
व्हेज होता पण क्वालिटी अशी का नाही का जबरदस्त,
क्वालिटी क्वालिटी काम होता. मस्त मस्त वाटलं जेवण, खरंच लय भारी वाटला.
मस्त मस्त.
इथं आपले चाकणपासून वीस पंचवीस किलोमीटर आहे काहीतरी. आता थेट घरी. बोला गणपती बाप्पा मो.
मोर.
One hour later.
चला आता झाला आमचा प्रवास, जवळजवळ एक वाजला यावाला. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye.